ही हृदयस्पर्शी कथा आहे एका आईची. आईचा मुलांसाठी तुटणारा जीव, मुलांसाठी न डगमगता कोणत्याही परिस्थितीत उभी राहणारी आईच असते. ज्यामुळे तिला कोणत्याही परिस्थितीत उभे राहण्याचे बळ मिळते ते तिच्यातील मातृत्वामुळे. अशाच एका आईची ही हृदयस्पर्शी कथा. पावसाची सतत अखंड धार चालू होती. सर्वत्र काळं आभाळ अजून गच्च भरून आलं होतं. सगळीकडे हिरवळ पसरली होती. पाऊस अजून थांबेल असं कुठेही जाणवत नव्हतं. निसर्गाचा देखावा मात्र डोळ्यात साठवण्यासारखा झाला होता. सखू आपल्या झोपडीत बसून पावसाला शिव्या घालत होती. पावसाचा ती खूप रागराग करत होती. तिची तरी काय चुकी म्हणा. 2 दिवसापासून पोरांच्या आणि तिच्या पोटात अन्नाचा एक कण नव्हता. उपासमारीने पोरं हिरमसून गेली होती. ती मासेमारी करून उपजीविका करत होती. त्यातून कुटुंबाचं पोट भरत होती. नवरा बायको कष्टाचे दिवस काढून संसारासाठी राबत होते. पण नियतीनं घाव घातला. नवऱ्याची मिळालेली कमी साथ, तरीही ती खंबीर उभी राहून संसार करत होती. साप चावल्याचं निमित्त होऊन तिचा नवरा दगावला होता. तरीही ती मुलांकडे बघून दिवस काढत होती. पण त्यातही आज तिच्यासाठी पाऊस वैरी झाला होता. कधी पाऊस थांबतोय याचीच ती वाट पाहत होती. सखू दोन्ही मुलांना घेऊन झोपडीत पाऊस थांबण्याची वाट पाहत होती. लहान मुलगा तापानं फनफनला होता. कालपासून त्याला दूध मिळालं नव्हतं. त्याच्या तापामुळे तिचा जीव अजूनच कासावीस झाला होता. सखू त्याच्या डोक्यावर मिठाच्या पट्ट्या ठेवत होती. मोठा मुलगा आई खूप भूक लागली ग असं सारखं म्हणत होता. तेव्हा ती त्याला सांगते, पाऊस थांबला की लगेच जाऊ आणि मासे पकडून आणू. आज मस्त बेत करते माशाचं कालवण, माशाचं कालवण. माशाचं कालवण म्हटलं की समीरच्या तोंडाला पाणी सुटलेलं होतं. भूक आणखीनच वाढली होती. संध्याकाळच्या वेळेला सखूनं झोपडीतून डोकावलं तर पाऊस थांबलेला होता. छोट्या मुलाचा तापही थोडा कमी झाला होता. तिने एका कडेवर कमरेला छोट्या मुलाला घेतलं. 2 टोपल्या माशांकरिता घेऊन लगबगीनं समीरला हाताला धरून निघाली.
समुद्रात बरेच रोहू, मृगळ, सुरमई मासळ्या होत्या. खेकडे आणि सापही किनाऱ्यावरती बसले होते. रंगीत हिरवे, पांढरे, काळे साप गट्टेच्या गट्टे एकमेकांवरती पडलेले होते. कोणालाही बघून अंगावर काटा यावा असं ते दिसत होतं. समीर त्यांना मुद्दाम दगड मारत होता. छोट्याला ते दृश्य बघून खूप आनंद वाटत होता. आनंदानं तो टाळ्या पिटाळून त्याच्या दादाला साथ देत होता. हे त्याच्या रोजच्या आयुष्यातील भाग असल्यानं आणि उपजीविकेचे साधन असल्यानं समीरची भीती मात्र मुरली होती. सखूच्या नजरेत ते दृश्य पडताच ती ओरडली, अरे समीर, कळतं का काही तुला? साप खेकड्यांपासून लांब राहा, अंधार पडायला लागलाय, दगड मारू नगस, साप चावल. आईच्या ओरडण्यानं समीर छोट्या भावाला घेऊन एका दगडावर जाऊन बसला. दगडावर जाऊन बसताच एक साप सुस्तपणे त्याच्या कडेनं चालला होता. त्याने काहीतरी खाल्ले होते, त्यामुळे साप खूप फुगल्यासारखा दिसत होता. ते बघून समीरच्या अंगावरती काटा आला. त्यानं लगेच छोट्या भावाचे डोळे झाकले, तो घाबरू नये म्हणून. तिन्ही सांजची वेळ झाली होती. सखूने टोपल्या भरून मासे पकडलेले होते. तिने दोन्ही मुलांना सोबत घेऊन घरोघरी जाऊन मासे विकले. सखूला पोटापुरते पैसे मिळाल्यामुळे सखू आज आनंदानं मासे विकून घरी आली. थोडेफार मासे घरीही कालवण करण्यासाठी तिने आणले होते. झोपडीत खूपच अंधार पसरला होता. तिनं लगेच मेणबत्ती लावून समीरकडे पैसे दिले. तांदूळ आणि दूध आणायला सांगितले. झोपडीतील अंधारात मेणबत्तीच्या प्रकाशात सखूने लगेच तिची पावसामुळे आंबट ओली झालेली साडी बदलून टाकली. छोट्या मुलाचे मातीने मळकटलेले कपडेही बदलले. काट्याकुट्यांनी चूल पेटवून मेणबत्तीच्या प्रकाशात एकीकडे माशाला चिरून स्वच्छ करून शिजायला टाकलं आणि बाळाला मांडीवर घेऊन समीर येण्याची वाट बघत होती. आई आई हाक मारतच समीर आला. 2 दिवसांनी आज जेवायला मिळणार असल्यामुळे तोही आनंदात होता. समीरने येताना दूध आणि तांदूळ आणलेले होते. सखूने आधी तिच्या छोट्या बाळाला दूध पाजून घेतले आणि नंतर भात शिजायला टाकला. माशाच्या कालवणाचा वास सर्व घरभर पसरलेला होता. त्या वासानं समीरची भूक अजूनच वाढली होती. समीर म्हणाला, आई खूप भूक लागली ग, कधी होणार जेवण? सखू म्हणाली, हे बघ, भात शिजला की झालं, जा तोपर्यंत बाहेर खेळ, मी तुला हाक देते. आईच्या बोलण्यानं समीर बाहेर खेळायला गेला.
2 दिवस उपासमारीनं तिलाही खूप चक्कर आल्यासारखं झालं होतं. अंगात कसलाच त्राण शिल्लक राहिलेला नव्हता. तरीही ती काम करत होती. भात शिजला आणि तिने समीरला हाक दिली. समीर, चल पटकन जेवायला ये. समीरला बोलावून घेतलं. आईच्या हाकेनं तो उड्या मारतच आनंदानं जेवायला आला. माशाचं कालवण भात बघून त्याच्या तोंडाला खूपच पाणी सुटलेलं होतं. सखूने जवळजवळ अर्ध पातेलं सुरेशच्या ताटात खाली केलं, कारण सखूला माहीत होतं की समीरची भूक खूप मोठी आहे, त्याचा आहार खूप मोठा आहे. सखू छोट्या मुलालाही भात भरवण्याचा प्रयत्न करते, पण तो तिचा प्रयत्न निष्फळ ठरतो, कारण त्याला दूध पिल्यानं झोपेची गुंगी आलेली होती. सखू स्वतःचं जेवण आटपून काम आवरून घेते. तोपर्यंत दोघेही मुलं झोपी गेलेले असतात. सखूला आज समाधान वाटत होतं. दोन्हीही मुले पोटभर जेवून झोपली होती. पाऊस आता बराच वाढला होता. विजांचा कडकडाट होत होता. मुसळधार पावसानं तिलाही झोप येत नव्हती. तिने मुलांकडे नजर टाकली. मुलं गाढ झोपली होती. त्यांच्या अंगावरती शाल टाकून तीही झोपली. समीरला पडलेल्या एका स्वप्नामुळं त्याला जाग आली. तो उठला तसा झोपडीच्या बाहेर जाऊन त्यानं उलटी केली. त्याला जास्तच मळमळ होत होती. समीरच्या आवाजानं सखूला जाग आली. काय झालं रे समीर? समीर म्हणाला, काही नाही गं आई, मला मळमळ खूप होत होती आणि उलटी झाली. कशामुळे याला उलटी व मळमळ झाली? सखू त्याच विचारात होती. आई, तुला माहिती आहे का? समीरच्या बोलण्यानं सखू विचारचक्रातून बाहेर आली. काय रे, बोल ना, आई म्हणाली. आई, मी काल एक साप बघितला. तो साप माझ्या कडेनं चालला होता. तो खूपच फुगलेला, भयानक दिसत होता. तो साप आज स्वप्नात मला चावला. माझ्या तो शेजारून जात होता ना, स्वप्नात कसा काय मला चावला? सखूने वेगळीच शंका मनातून काढली. समीरला झालेल्या उलटीमुळे ती आधीच घाबरली होती. ती चटकन उठून माशाचं कालवण बघायला गेली, जे दुसऱ्या दिवशी जेवणासाठी ठेवलं होतं. ती सर्व तुकड्यांवरनं हात फिरवू लागली. तिला सापाच्या डोक्यासारखं, अंगासारखं मासाचे तुकडे वाटू लागले. ती खूप घाबरली. आज आपण मासा म्हणून साप चिरला की काय? अंधारात आपण मुलाला साप खायला घातला की काय?
समीरला यामुळे उलटी झाली की काय? अशा अनेक विचारानं ती खूप घाबरली. तिचं अंग थरथर कापू लागलं. नवरा साप चावल्यानं गेला ही तिच्या मनात भीती बसली होती. ती खूप घाबरली होती. काय करावं कळेना झालं तिला. तिने दोघं पोरांना धरलं आणि थेट पळत सुटली. ना पाऊस पाहिला ना विजा, जिथे तिथे पाण्याचे डोह साचले होते. ती आई आकांत करत फक्त धावत होती. तिला तिच्या लेकरांना दवाखान्यात पोचवायचं होतं. अंधार असल्यामुळे काहीच दिसत नव्हतं. पायात काटे, काचा, दगड लागले, पण तिनं हार मानली नाही. जेव्हा ती दवाखान्याच्या दाराशी पोचली, तिच्या जीवात जीव आला. तिनं नर्सला विनंती केली की माझ्या पोराला बघा. डॉक्टरही लगेच आले. ती मात्र गळून एका खांबाला टेकून बसली. तिच्यावरही उपचार करण्यात आले. तो पाऊस, त्या कडाडत्या विजा, न दिसणारा रस्ता, हे सारं झेलत कशी बरं ही माय लेकरांना घेऊन आली? सगळ्यांना ह्याच नवल वाटत होतं. पण ती तर आई ना, लेकरांची सगळ्यात जास्त काळजी तिलाच तर असते. आई ही आईच असते. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.